आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक एकशे एकाहत्तरवर निरूपण पाहणार आहोत. करविता व्रतार्ध पुण्य लाभे, मोडविता दोघे नरका जाते, शुद्ध बुद्धी होय दोघा एक मान, चोरासवे कोण जीवे राखे, आपुले देऊनी आपुलाची घात, शन करावी तिथ जाणून या, देऊनी आवेच धाडी वाराणसी, निदावे चोराशी चंद्रबळ, तुका म्हणे तप तीर्थव्रत याग, भक्ती ह मार्ग मोडू नये, शुद्ध बुद्धी होय दोघा एक मान, चोरासवे कोण जीवे राखे. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, करविता व्रत अर्धपुण्य लाभे, मोडविता दोघे नरका जाती. कारण महाराजा महाराजांनी या अभंगामधून व्रताचं महात्म्य सांगितलेलं आहे. आता आपल्या जीवनामध्ये कोणतंही व्रत करा, व्रत म्हटलं की तिथं विधी आलाच, नियम आलेच तुमच्या जीवनामध्ये. मग ते हे व्रत आपल्या जीवनामध्ये करीत असताना म्हणजे शास्त्रानं सांगितलेल्या विधी आहेत, नियम आहेत, त्याच्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये ते व्रत केलं पाहिजे किंवा संतांनी जे सांगितलेल्या विधी आणि नियमाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये ते व्रत केलं पाहिजे, तरच आपल्या जीवनामध्ये त्या व्रताचं पुण्य लाभत असतं. नाहीतर त्या व्रताचं पुण्य न लाभता आपल्या जीवनामध्ये पापच घडतं, मग आपल्याला नरकाला अधोगतीला आपल्या जीवनामध्ये जावं लागतं. आता उदाहरणार्थ आमचे वारकरी संप्रदायामध्ये, कारण महाराजापासून ते कारण ऐकणाऱ्यापर्यंत श्रोत्यापर्यंत एकादशीचं व्रत आम्ही करतो. मग शास्त्राच्या विधीप्रमाणे, संतांच्या विधीप्रमाणे आपण ह्याचं व्रत करतो किंवा नाही याचं आत्मपरीक्षण प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये केलं पाहिजे किंवा महाराजानं केलं पाहिजे, श्रोत्यानं त्याच्या जीवनामध्ये केलं पाहिजे. कसं आहे ह्याचं महात्म्य? कारण एकादशीचे जे व्रत आहे, कारण एकादशीच्या आदल्या दिवशी बारशी म्हणजे आ एकादशीच्या आदल्या दिवशी तुमच्या जीवनामध्ये एक टाईम जेवण केलं पाहिजे. मग तुमच्या जीवनामध्ये संध्याकाळी हरिजागर असेल, भजन असेल, कीर्तन असेल, ते तुमच्या जीवनामध्ये केलं पाहिजे. एकादशी सकाळी उठल्यानंतर स्नान करून तुमच्या विधी तुमच्या पूर्ण करून तुम्ही जो तुमचा जो नित्य नियम आहे, कुणी हरिपाठ वाचित असेल, कुणी ज्ञानेश्वरी वाचित असेल, कुणी त्याचा जो नित्याचा नियम आहे ते नियम तुमच्या जीवनामध्ये केलाच पाहिजे. आणि त्या एकादशी दिवशी तुमच्या जीवनामध्ये निराहार एकादश केली पाहिजे, कारण काहीच अन्न त्या दिवशी शास्त्रानं सांगितलेलं नाही.
बिगर आहार तुमच्या जीवनामध्ये फक्त पाणी तुमच्या जीवनामध्ये घेऊन एखादी लवंग तुमच्या जीवनामध्ये खाऊन ते एकादशी दिवशी ती निराहार तुमच्या जीवनामध्ये एकादशी केली पाहिजे. पुन्हा संध्याकाळी हरिजागर आहे, कीर्तन आहे, भजन आहे, ते तुमच्या जीवनामध्ये ते एकादशी दिवशी पूर्ण रात्रभर ते भजन तुमच्या जीवनामध्ये केलं पाहिजे. सकाळी उठल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये पुन्हा स्नान वगैरे करून सगळ्या विधी तुमच्या जीवनामध्ये करून नंतर पुन्हा तुम्ही जे भोजन करता, भोजन करीत असताना तुमच्या जीवनामध्ये एखादा तरी वारकरी कारण आमच्या जीवनामध्ये सोबत पाहिजे आणि त्या वारकऱ्याला आमच्यासोबत घेऊन आम्ही ते एकादशीचं व्रत आमच्या जीवनामध्ये सोडलं पाहिजे. असं व्रत सोडल्यानंतर त्या वारकऱ्याला आम्हाला घडल तसं आमच्या जीवनामध्ये दान दिलं पाहिजे. त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये हे एकादशीचं व्रत शास्त्राने सांगितलेल्या, संताने सांगितलेल्या तुमच्या जीवनामध्ये विधीप्रमाणे होतं. मग हे असं व्रत आपल्या जीवनामध्ये आमच्यासारखा महाराजही करीत नाही आणि तुमच्यासारखा ऐकणारा श्रोताही करीत नाही. म्हणून हेच आत्मपरीक्षण करून आपल्या जीवनामध्ये व्रत करतो पण आपल्या जीवनामध्ये कुठं चुका होतात ठीक आहे, आपण त्याचा बारकावे पाहून आपण त्या व्रताचं आपल्या जीवनामध्ये पालन करावं. जर आपल्या जीवनामध्ये ह्या व्रताचं पालन नाही केलं तर आपल्याला पुण्य तर मिळणारच नाही, आपल्या जीवनामध्ये पाप लागतं. आता उदाहरणार्थ महाराज म्हटले की एखाद्याला माझ्या जीवनामध्ये आम्ही महाराज आहोत, आम्ही सांगतो की बुवा तू एकादश धर. आता बळजबरीनं आम्ही काही लोकांना माळा घालतो, एकादशी करायला होतो, त्यानं त्या व्रताचं पालन केलं तर अर्ध पुण्य आम्हाला लाभतं आणि अर्ध पुण्य जनक एकादश केली त्याच्या जीवनामध्ये त्याला लाभत असतं. मात्र त्याच्या जीवनामध्ये त्यानं दोन तीन एकादशी केलेल्या आहेत, पुन्हा त्याने एकादश सोडून दिली आणि तो त्याचा जो नित्याचा जो त्याचं कर्म आहे त्याचं तो करू लागलेला आहे, तर त्याचं पाप आम्हाला लागतं आणि अर्ध पाप त्याला ज्यानं मोडली एकादश त्याच्या जीवनामध्ये त्याला लागतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे आपण कुणाला व्रत करायला होतो तेही आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचं आहे. ते त्याच्या जीवनामध्ये, कारण नित्य नियम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळ. कारण नियम तुमच्या जीवनामध्ये छोटा असेल मोठा असेल, कारण त्या नियमाला महत्त्व आहे. तुम्ही नियम करा. आता उदाहरणार्थ मी माझ्या जीवनामध्ये हा नियम केलेला आहे की दररोज मी निरूपण टाकेन. बोलणं सोपं आहे, तीनशे पासष्ट दिवस दररोज निरूपण टाकणं हा नियम तुमच्या जीवनामध्ये पूर्ण करणं अत्यंत अवघड आहे, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, शुद्ध बुद्धी होय दोघा एक मान, चोरासवे कोण जीवे राखे. आता इथं तर शुद्ध बुद्धी म्हणले. आता शुद्ध बुद्धी जर म्हणलं तर नक्की दुर्बुद्धी आपल्या जीवनामध्ये असलीच पाहिजे. म्हणून मी दोन कारण बुद्धीचे प्रकार सांगतो, अनेक बुद्धीचे प्रकार सांगितलेले आहेत शास्त्राने. म्हणून आपल्या जीवनामध्ये दोन अत्यंत महत्त्वाच्या बुद्धी आहेत. एक विवेक बुद्धी आहे तुमच्या जीवनामध्ये अन दुसरी अविवेक बुद्धी आहे. आता विवेक बुद्धी म्हणजे काय? आपल्या अंतर्मनाच्या सूचनेप्रमाणे आपल्या जीवनामध्ये निरंतर कर्म करणे, त्याला तुमच्या जीवनामध्ये विवेक बुद्धी असं म्हणतात. आता अविवेक बुद्धी म्हणजे काय? जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये काम, क्रोध, मद, मत्सर, दम, अहंकार हे जे सहा षड विकाराच्या अधीन होऊन त्याच्या जीवनामध्ये जो कर्म करतो, मग ते कर्म त्याच्या जीवनामध्ये अविवेक बुद्धीनेच केलेलं होतं. मग असं केलेलं जे कर्म आहे त्याच्या जीवनामध्ये ते चांगलं कर्म होत नाही, त्याच्या जीवनामध्ये वाईटच कर्म होतं. मग ते वाईट कर्म झालं की त्याचं पाप तुमच्या जीवनामध्ये लागतं आणि ते पाप म्हणलं की तुमच्या जीवनामध्ये नरकाला जावंच लागतं. म्हणून माऊली म्हणतात, मनाचे संकल्प पावविल सिद्धी, जरी का राहील बुद्धी त्याचे पाही. कारण आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताच्या पायावर बुद्धी राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बुद्धी राहते, आपली बुद्धी विषयाच्या मागं राहते, म्हणून आपली बुद्धी कुठं राहावी? कारण बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी, रिद्धी रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जवत्या परमानंदी मन नाही. कारण तुमचं मन बुद्धी त्या भगवंताच्या चरणावरच तुमच्या जीवनामध्ये असली तर तुमच्या जीवनामध्ये त्याला शुद्ध बुद्धी म्हणतात, नाहीतर त्याला दुर्बुद्धी म्हणा, अविवेक बुद्धी म्हणा. आता महाराजांनी इथं दृष्टांत दिलेला आहे की माझा एखादा शुद्ध बुद्धीचा आहे, एखादा चांगल्या बुद्धीचा मनुष्य आहे. जर तुम्ही त्या चांगल्या बुद्धीच्या मनुष्याला एकादशी दिवशी त्याला तुमच्या घरी नेलात, यथाविधी त्याची पूजा केलात, तर त्याचं अर्ध पुण्य तुम्हाला लाभतं. आणि अर्ध पुण्य आम जो तो शुद्ध बुद्धीचा आहे त्याच्या जीवनामध्ये त्याला लाभतं. जर तुमच्या जीवनामध्ये दुर्बुद्धीचा आहे, जो वाईट बुद्धीचा, अविवेक बुद्धीचा मनुष्य आहे, त्याला तुमच्या घरी आणलात आणि त्याची तुमच्या जीवनामध्ये मान सन्माने तुमची पूजा केलात, तर तुमच्या जीवनामध्ये अर्ध पाप तुम्हाला लागतं आणि अर्ध पाप ते ज्याची पूजा केलात त्याला लागतं. म्हणून हे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही शुद्ध बुद्धीच अत्यंत महत्त्वाची आहे तुमच्या जीवनामध्ये. मग तुमच्या जीवनामध्ये अविवेक बुद्धी असेल तर त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये पापच होणार आहे. मग त्या पापाला तुमच्या जीवनामध्ये, कारण तुम्ही तुम्हाला शुद्ध बुद्धीचा कोण आहे, अविवेक बुद्धीचा कोण आहे हे तुमचे, कारण भगवंतानं आपल्या जीवनामध्ये विवेक दिलेला आहे. ह्या विवेकामधून आपल्या जीवनामध्ये आपण ती आपल्या जीवनामध्ये शुद्ध बुद्धीचा कोण आहे, दुर्बुद्धीचा कोण आहे, हे आपल्या जीवनामध्ये ओळखीलं पाहिजे. तरच आपल्या जीवनामध्ये हे पाप पुण्य कशाला म्हणतात, चांगलं कर्म वाईट कर्म कशाला म्हणतात. चांगलं कर्म आपल्या जीवनामधून घडत असतं, नाहीतर आपल्या जीवनामध्ये वाईट कर्म घडत असतं, मग त्याचे फळ आपल्या जीवनामध्ये भोगावे लागतात, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आपुले देऊनी आपुलाची घात, क्षण करावा तिथं जाणून या. आता महाराज म्हणतात, जर आपलंच देऊन आपला घात निघत असेल तर ते चांगलं आहे का? काही राहू मग आपल्या जीवनामध्ये. आपण समजतो की अन्नदान असेल, ज्ञानदान असेल, पैसादान असेल, कपडादान असेल, कोणतंही दान आपल्या जीवनामध्ये देऊन जर तिथं आपला घात निघत असेल तर ती तुम्हाला भगवंतानं विवेक दिलेला आहे, बुद्धी दिलेली आहे. म्हणून हे तुम्ही दान देत असताना कोणतंही दान द्या, अन्नदान करा. एखादा वाईट बुद्धीचा आहे, खा मरायलेला आहे आणि त्याची वाईट बुद्धी आहे, त्याला तुम्ही खाऊ घातला, नाही नाही याला खाऊच घातलं पाहिजे, ती उद्या तुमचीच हत्या करणार आहे. त्याची वाईट बुद्धी असल्यामुळं ती मग चांगलं आहे का तुमच्या जीवनामध्ये? मग तुमचंच जीवन जर तिथं तुमचा घात निघत असेल, म्हणून तुमच्या जीवनामध्ये हे दान देत असताना तुमच्या जीवनामध्ये विवेक असला पाहिजे. आणि हे विवेक असल्यानंतरच माणसाला कळतं की आपण जे दान करतो, अन्नदान, ज्ञानदान, कपडादान, सोनेदान, कोणतंही दान तुमच्या जीवनामध्ये ते सात्विक दान होत असतं, नाहीतर आपल्याला तिथं आपलाच घात निघत असतो, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, देवीने आवेच धाडी वाराणसी, नेदावे चोराशी चंद्रबळ. इथेही महाराजांनी उदाहरणच दिलेलं आहे, कारण तुमच्या जीवनामध्ये एखादा मनुष्य तुम्हाला काशीला निघालेला आहे, आता काशीला निघालेला आहे तुम्हाला तिकटाला तो पैसे मागत आहे, माझ्याकडे पैसे नाहीत, मला काशीला जायचं आहे म्हणून तो पैसे मागत आहे. चांगलं दान आहे तुमच्या जीवनामध्ये, मात्र तुम्ही ते दान तुमच्या जीवनामध्ये करीत असताना ते, कारण तुम्हाला विवेक पाहिजे, तुमची बुद्धी ही शुद्ध बुद्धीनं तुम्ही विचार तुमच्या जीवनामध्ये केला पाहिजे. ते काशीला जाऊन आला, त्या भगवान शिवाचं दर्शन घेऊन आला, तर तुम्हाला ते दान केलेलं तुमच्या जीवनामध्ये पुण्य लाभतं. त्यानं तिकडं काशीला गेलेलं आहे, तुमच्याकडून पैसे घेतलेले आहेत आणि काशीला जाऊन तिथं जर ते लोकाचे चंद्रहार कारण चोरू आलेला आहे, कारण बायाच्या अंगावरले ते सोनं चोरू आलेलं आहे, लोकाचे किशे कापून आलेलं आहे, मग ते तुम्ही जे दान केलेलं आहे त्या दानाचं तुमच्या जीवनामध्ये पापच लागतं. त्या पापानं तुमच्या जीवनामध्ये त्याचं फळ मग तुमच्या जीवनामध्ये भोगावंच लागतं. म्हणून हे पैसा दान तर अत्यंत महत्त्वाचं आहे. सोनंदान, पैसा दान, आपण म्हणतो कीर्तन, भजन, भागवत कथा, रामायण हे आपल्या जीवनामध्ये जे हे दान देऊ लागलं, सात्विक दान असं तुमच्या जीवनामध्ये समजतो तुम्ही.
मात्र ते दिलेलं दान आमच्यासारख्याला तुम्ही दान दिले, दहा हजार कीर्तनाला दिले आमच्या तुम्ही, तर आम्ही ते पैसे आमच्या जीवनामध्ये जर चांगल्या कामासाठी नाही वापरले, आम्ही ते वाईट का कामाला जर आमच्या जीवनामध्ये पैसे वापरले असतील तर त्याचं पाप तुम्हाला लागतं. आम्हाला तर लागतं पाप, पण तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये पाप लागतं. म्हणून महाराज म्हणतात की देऊन यावेच धाडी वाराणसी, नेदावेस चोराशी चंद्रबळ. कारण तुम्ही त्या काशीला जाणार म्हणून त्याला दान दिलात, पण तिथं त्यानं चोरी करू लागलेला आहे, तर त्याचं पाप तुम्हाला भोगावंच लागल, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे तप तीर्थव्रत याग भक्ती ह मार्ग मोडू नये. कारण आपल्या जीवनामध्ये तुम्ही कोणतंही कारण नियम विधी तुमच्या जीवनामध्ये करा, कोणतंही व्रत एकच तुमच्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न करा. तप तरी करा, तीर्थ तरी करा, व्रत जी करता तुमच्या जीवनामध्ये यज्ञ करा, तुम्ही भक्ती करा, नामभक्ती करा, कीर्तन भक्ती करा, श्रवण भक्ती करा. कोणतंही व्रत तुम्ही जे करता त्या व्रताचा विधी असतो, त्या व्रताला नियम असतात. त्या व्रताच्या विधी आणि नियमाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये ते व्रत जर नाही केलं तर त्याचं पाप आपल्या जीवनामध्ये लागतं, त्याचं पुण्य तर आपल्याला मिळतच नाही, मग आपल्याला नरकामध्येच जावं लागतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे व्रत करीत असताना त्या व्रताच्या विधी आणि नियमाचं पालन करूनच आपल्या जीवनामध्ये ते व्रत करावं लागतं, तरच आपल्या जीवनामध्ये त्या व्रताचं फळ मिळत असतं, अन्यथा त्या व्रताचं आपल्या जीवनामध्ये फळ मिळत नाही. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.